हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
अ, सर तुम्हाला माहीतच आहे की कापूस आणि सोयाबीन अनुदान पहिल्या टप्प्यात बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालं होतं, पण जे शेतकरी पहिल्या टप्प्यामधून वंचित राहिलेले आहे तर त्यांना आता हे मिळणार का आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि कोणत्या आता या शेत या- यामध्ये कोणते शेतकरी पात्र राहणार?
हा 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 हा
तर सर या संदर्भात डिटेलमध्ये माहिती द्या बरं शेतकऱ्यांना.
हा तर एकंदरीत आपण जर पाहायला गेलो तर राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारनं जाहीर केलं होतं, बरोबर?
हां, बरोबर.
आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पहिल्या टप्प्यामध्ये जमा केलं.
हं. हां हां.
आणि एकंदरीत राज्यामध्ये पाहिलं तर शहाऐंशी लाख सॉरी नव्वद लाख शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान साठी राज्य सरकारनं पात्र केलं.
हां हां.
यासाठी आपण जर बघितलं तर आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना जवळपास पस्तीस ते छत्तीस लाख शेतकऱ्यांना सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान बाकी आहे.
हां. हां. हां.
आता आपण जवळपास ते अनुदान आता कधी भेटणार, काय भेटणार ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघूयात. परंतु पहिल्या टप्प्यातली पात्र शेतकरी यादी आलेली आहे, ती आपण यादी मी तुम्हाला आकडेवारी सांगणार आहे.
हां. हां हां सांगा.
तर याच्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये एक लाख छत्तीस हजार सातशे सात शेतकऱ्यांना अनुदान भेटलेलं आहे पहिल्या टप्प्यात कापूस आणि सोयाबीनचं.
हां. हां हां.
दुसरा जिल्हा अकोला अमरावती, अमरावतीच्या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकरी, अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे दोन शेतकरी, कोल्हापूर तीस हजार एकशे अठ्ठावीस, चंद्रपूर सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट, संभाजीनगर दोन लाख अकरा हजार दोनशे सोळा, जळगाव एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस, जालना तीन लाख वीस हजार सहासष्ट, धुळे एकेचाळीस हजार सहाशे पंचवीस, धाराशिव दोन लाख दहा हजार एकोणीस, नंदुरबार एकेचाळीस हजार एकशे चोपन्न, नागपूर बावन्न हजार सातशे पंचवीस, नांदेड तीन लाख बावन्न हजार नऊशे त्र्याण्णव, नाशिक पंच्याण्णव हजार सातशे सहा, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे अकरा शेतकरी, परभणी जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकरी, बीड जिल्ह्यातील तीन लाख सोळा हजार एकोणसाठ शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट शेतकरी, लातूर जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार सहाशे बारा शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सहाशे सत्तर शेतकरी, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील तेवीस हजार सातशे बासष्ट, सातारा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार एकशे नऊ, सोलापूर एकोणपन्नास हजार चारशे एकोणीस, हिंगोली दोन लाख अकरा हजार आठशे तीस आणि गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार एकशे एकशे त्र्याण्णव शेतकरी, भंडारा चारशे चोपन्न शेतकरी, गोंदिया दोन शेतकरी.
हां. हं. हं. हां. हां. हं. हां.
अशा प्रकारे पहिल्या टप्प्यामध्ये एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना सोळाशे कोटी रुपये वाटप झाले आणि नंतर बी काही शेतकरी पात्र झाले आणि असे एकूण एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सरकारने मागच्या सॉरी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून वितरित झालं.
हां. हां. हं, हं.
आणि आता राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नवीन सरकार स्थापन झाल्यावरती हे जमा होणार.
हं.
आता भरपूर शेतकऱ्यांना वाटेल की आता जर सरकार बदललं तर आमच्या शेत आमचं अनुदान भेटेल का, तसं काही विषय नसतो, कारण ते अनुदान शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेलं आहे, त्याचा जी आर सुद्धा सरकारने काढलेला आहे. त्यामुळे जी आर काढलेला असेल तर कोणतंही अनुदान थकीत पडत नाही, पैसे वाटप होतच असं. फक्त एवढं की आज होणार तर ते आज होईल तर ते उद्या होईल, थोडं लेट होईल, पण शंभर टक्के ते होईल, अशा प्रकारचं हे अपडेट आहे.
हां. तर तर सर, ज्या शेतकऱ्यांना समजा आता अनुदान मिळालं नाही कापूस आणि सोयाबीनचं, तर त्यांना सर काही कागदपत्रे जमा करावे लागेल का?
हां,
समजा ऑनलाईन पद्धतीने काही करावे लागेल का?
हे बघा, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती गेल्या वर्षीचा पी पीक पेरा जर नोंदवलेला असेल पण त्यांना अनुदान अद्यापही जर भे भेटलेलं नसेल तर त्यांनी आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे जाऊन भेट द्यायची आणि त्यांना बोलायचं की बा आमचं कापूस आणि सोयाबीनची नोंद सुद्धा आमचा पीक पेरा भरलेला आहे, पीक पाणी आम्ही गेल्या वर्षी केली होती आणि आमचं अनुदानासाठी आमचं नाव आलं नाही, आम्हाला अनुदान पण आलं नाही, काय प्रॉब्लेम आहे ते ते कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो आणि ते अनुदान तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला भेटेल दुसऱ्या टप्प्यात.
हां. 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 हं. हां, हां, हां.
तर आणि दुसरं एक महत्त्वाचं सांगतो, आणि आता हे अनुदानासाठी जरी शेतकरी पात्र असेल परंतु त्याच्या आधारला जर बँक खाता लिंक नसेल शेतकऱ्याचा तर ते पेमेंट येणार नाही बरं का, कारण की शेतकऱ्यांना आधार लिंक असेल तर ते आधार लिंक नसेल म्हणजे डीबीटी न पेमेंट होत असतं हे शासनाचं.
हं. हां, हां. हां, हां. बरोबर आहे.
हां, त्यामुळे डीबीटीनं जर पेमेंट व्हायचं असेल तर शेतकऱ्याचा आधार लिंक करणं महत्त्वाचं आहे. आणि आधार लिंक जर नसेल तर होणार नाही, त्यामुळे ज्या शेतकऱ्याचा आधार लिंक नाही त्यांना आधार लिंक करायला सांगावं किंवा त्यांनी करून घ्यावं.
हां.
आणि आता याच्या संदर्भात हे असं अपडेट आहे. आणि सरकारने भावांतर योजनेच्या माध्यमातून हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दिलेलं आहे.
हं, हं.
आता याच्याही पुढे जर हेच महायुतीचं सरकार जर आलं तर ही योजना अशीच चालू राहणार आहे अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्री याचबरोबर देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगितली. म्हणजे जेवढी तूट येईल, समजा सोयाबीनला हमी भाव न पाच हजार आहे तर आपलं सोयाबीन विकतंय चार हजार एक दोनशे चार हजार शंभर, तर आठशे नऊशे रुपयाचा जी तूट आहे ती सरकार भरून शेतकऱ्यांना काढेल अशा प्रकारचं सरकारनं सांगितलंय. आणि कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहिलाय आपला, हेक्टरी किती रुपये, बरोबर?
हं, हं. हं. हां, हां. बरोबर आहे.
तर आता जे काही पहिल्या टप्प्यात अनुदान जमा झालं शेतकऱ्यांना हेक्टरी कापूस आणि सोयाबीनसाठी पाच हजार रुपये आणि एका पिकासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत.
हं. हां.
म्हणजे कसं एखाद्या शेतकऱ्याचं सातबाऱ्यावरती ज्याचं दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापूस असेल तर ते दोन दोन हेक्टर चार हेक्टर झालं ना, असे मिळून त्याला वीस हजार रुपये येणार शेतकऱ्यांना.
हां. हां, हां. बरोबर आहे. हां, हां.
परंतु एकाच एक आता एखाद्या शेतकऱ्याचं सोयाबीनच चार हेक्टर असेल त्याला फक्त दोन हेक्टरचे पैसे, म्हणजे मर्यादा दोन हेक्टरची आहे एका पिकासाठी.
हां. हां हां बरोबर बरोबर.
हा, पण चार हेक्टर कापूस सोयाबीन दोन दोन हेक्टर असेल तर वी वीस हजार, परंतु कापूस सोयाबीन मिळून जर चार हेक्टरच्या वरी असेल तर त्याला फक्त वीस भेटतील आणि एका पिकाचं जर दोन हेक्टर असेल तर वी दहा हजार रुपये भेटतील आणि एकच हेक्टर असेल तर पाच हजार रुपये भेटतील. अशा प्रकारचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आहे.
हां हां बरोबर बरोबर आहे.